हॅलो, नमस्कार. तर मंडळी, काही दिवसांपूर्वी माझा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त मिस्टरांनी मला ही कढई गिफ्ट केली. त्यांनी मला आधीच विचारलं होतं, तुला बड्डेला काय हवं आहे? तर मी त्यांना सांगितलेलं, किचन रिलेटेड काहीतरी मला वस्तू घेऊन या. तर ते हे काचची कढई घेऊन आली. ही बघून मला इतका आनंद झाला, कारण मला ही कढई गेली दोन ते तीन महिन्यांपासून घ्यायची होती. तर ही प्री सीझन कढई आहे, तरी देखील याला वापरण्याआधी एक प्रोसेस करावी लागते. ती प्रोसेसच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वप्रथम कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि तेलावरती एक कांदा घालून हा कांदा व्यवस्थित म्हणजे करपेपर्यंत तुम्हाला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा करपलेला कांदा ना तुम्हाला ह्या कढईतच व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे आणि कढईच्या चारी बाजूला लावून हा कांदा रात्रभर तसंच ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हा कांदा आणि हे तेल आहे ना पूर्ण कढईच्या आतून बाहेरून लावून घ्यायचं आणि कढई स्वच्छ धुवून तुम्ही वापरायला घेऊ शकता. तर कशी वाटली इन्फॉर्मेशन नक्की सांगा. बाय.